मराठा समाजाचे मागासलेला पणा सिद्ध करण्यासाठी राज्यात सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहे सर्वेक्षणासाठी नेमलेला एका कर्मचाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे त्या कर्मचाऱ्याचे काही शिक्षण नाही त्याने मोबाईल हाताळता येत नाही तो सर्वेक्षणाला निघाला आहे मग मराठा समाजाला आरक्षण कसे मिळणार असा प्रश्न व्हिडिओ मधून विचारण्यात आलाय मराठा समाजाचे मागासलेपणा शोधण्यासाठी सुरू असलेल्या सर्वेक्षणासाठी अहमदनगर महानगरपालिकेने अजब प्रकार केला आहे मनपाने पहिला पास असलेल्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली तो कर्मचारी स्वतः म्हणतो मला काहीच येत नाही माझे शिक्षण पहिली आहे मला मोबाईल माहित नाही हे सर्व साहेबांना सांगितले त्यानंतर त्यांना सहाय्यक नेमून सर्वेक्षण करा असे अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले मनपा कर्मचारी मनोज काशीनाथ कांबळे असे या सर्वेक्षण करणाऱ्या कर्मचाऱ्याचे नाव आहे ब्युरो रिपोर्ट एन न्यूज छत्रपती संभाजीनगर नमस्कार साहेब नाव सांगा आपलं कशा करता आलीत आपण मराठा सर्व सर्वेसाठी बर बर कुठं येत आपण कामाला महानगरपालिका ट्रेनिंग बरं आपल्याला पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला काही जास्त याच्यातली माहिती नाही बरं आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला त्याच्या पूर्ण अशी माहिती भरून घेतो बर हा तुमचा जोडीदार आहे का बर काय मा काय करा तुम्ही ते आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वे मध्ये माहिती विचारतो नाव नंबर हा आधार कार्ड असं आधार कार्ड बर अशी माहिती बर बाकीची माहिती की बाबा घर आहे का काय काम करतो काय व्यवसाय आता मला तर काही जास्त कळत नाही बर आपण पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही इलेक्ट्रिक मदतनीस इलेक्ट्रिक मदतनीस आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का ट्रेनिंग आहे शिक्षण पात्रता नसल्यामुळे बर मोबाईल चालू तुम्हाला मोबाईल आहे आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का नाही हाताळता मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब हे अधिकाऱ्याला सुद्धा सांगितलं बरं लहारी साहेबांना सांगितलं मला याच्यातलं काही जमत नाही मग सांगितलं आता ते काही तुमचं बघा काम मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब तुमच्या सर्वेवर जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्व्हे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे ते साहेब आता मला याच्यातला अनुभवच नाही बरं ना शिक्षण शिक्षण हे मी पहिली पास